राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत.
मंचकावर विराजमान असलेले महाराष्ट्राचे लाडके नेतृत्व, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख आदरणीय श्री उद्धवजी बाळासाहेब ठाकरे साहेब,
दादा, आज आपण माझा व माझ्या सहकाऱ्यांचा प्रवेश घेण्यासाठी या महाडच्या ऐतिहासिक भूमीमध्ये आलात.
मला व माझ्या सहकाऱ्यांना सेना परिवारामध्ये आम्हाला सहभागी करून घेण्यासाठी आपण स्वतः या ठिकाणी आलात.
दादा, मी महाडची नगराध्यक्ष म्हणून या ठिकाणी काम केलेलं आहे.
नगराध्यक्ष म्हणून मला जे जे करता आलं ते मी केलं.
बाजार समिती महाड व खरेदी विक्री संघ महाड या दोन्हीही संस्थांवर यापुढे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचीच सत्ता आहे आणि राहणार.
या मतदारसंघात येणाऱ्या निवडणुकीत केवळ आणि केवळ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे याच पक्षाचा आमदार निवडून येईल, विश्वास आपल्याला देते आणि आपल्या सगळ्यांची रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा एकशे चौऱ्याण्णव महाड विधानसभा मतदारसंघातला क्रमांक एकचा पक्ष असेल हा विश्वास देते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.